आज आपण मस्त अगदी गरमागरम थंडीच्या दिवसात खाण्यासाठी अळूच्या पानांची पातळ भाजी किंवा अळूचं फतफतं किंवा अळूचं गरगटंसुद्धा म्हणू शकता, ते करणार आहोत. अगदी सोपी आणि पारंपरिक रेसिपी आहे. त्यासाठी अळूची पानं आणि त्यासोबत त्याची देठंसुद्धा लागणार आहेत. त्यामुळे देठं न फेकता आपण पूर्ण ह्या अळूच्या पानांचा आणि देठाचा वापर करून हे अळूचं फतफतं किंवा अळूचं गरगटं तुम्हीसुद्धा म्हणू शकता, तर करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता इथं मी अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यासोबत अळूची ही देठं आहेत तीसुद्धा आपण एका बाजूला काढून घेतलेली आहेत. आता आज आपण इथं अळूचं पातळ भाजी किंवा अळूचं फतफतं करणार आहोत. त्यासाठी आपल्याला अळूची देठंसुद्धा लागणार आहेत. त्यामुळे इथं मी अळूची पानं ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता बघू शकता, जर तुमच्याकडं ही अळूची पानं जास्त मोठी असेल तर त्याच्या शिरा असतात त्या पाठीमागच्या काढून घ्यायच्या. जर ही कोवळी पानं असेल तर त्या शिरांसकट वापरलं तरी चालेल, कारण त्याला जास्त शिरा नसतात. आता अशा प्रकारे दाखवलं व्हिडिओप्रमाणे दाखवल्याप्रमाणे एक रोल करून घ्यायचा आणि ह्याला आपण बारीक कापून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला बारीक छान कापता येतं. जर पानं मोठी असतील किंवा जास्त जून असतील तर त्यात पाठीमागच्या शिरा कापून मग असा रोल करून मग ते कापून घ्या, नाहीतर मग त्या शिरा आहेत त्या तोंडात येतात. त्यामुळे पानं घेताना अगदी कोवळी पानं घेत जावा. आता याप्रमाणे जी देठं आहेत त्याच्या पण आपण कडेच्या जाड असतात ना देठं, तर ती शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. आता इथं मी घेतानाच कोवळी पानं घेतली, त्यामुळे देठं आहेत ती पण अगदी कोवळी आहेत, जास्त शिरा नाही आहेत, त्यामुळे अशीच घेतली तरी चालेल. आणि जर जास्त देठ आहे ते जून असेल तर त्या शिरा काढून घ्या, म्हणजे ते घशाला खवखवणार नाही. ही टीप नक्की फॉलो करा. कोवळी असेल तर नुसती बारीक चिरून घेतली तरी पण चालेल, पण जून असेल ना तर त्याच्या शिरा आहेत त्या वरच्या काढून घ्या. आता ह्याच्या पण आपल्याला एकदम बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथं मी अळू आणि देठं आहेत ती दोन्ही पण बारीक कापून घेतलेली आहेत. आता कुकरमध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. शिजवतानाच आपल्याला इथं हरभऱ्याची डाळ आहे ती मी एक अर्धा तास भिजत घातली होती. साधारण ही एक दोन चमचे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती एक अर्धा ते पाऊण तास भिजत घातली तरी पण चालेल. त्यासोबत जेवढी हरभऱ्याची डाळ घेतली होती तेवढेच मी इथं कच्चे दाणे घेतले होते, ते सुद्धा इथं भ भिजत घातले होते. आणि त्यासोबतच ही जी पानं आहेत आणि देठं आहेत तीसुद्धा आपण घालून घ्यायची आहेत कुकरमध्येच.
आणि जेवढं बुडेल तेवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालू नका, नाहीतर मग ते पटकन शिजले जात नाही. त्यामुळे जेवढं ही भाजी बुडेल तेवढंच आपल्याला इथं पाणी घालून घ्यायचं आहे. पानं बुडतील एवढं पाणी घालून घ्या आणि कुकरचं झाकण लावून ह्याला मीडियम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण करून घेऊया. अगदी पाव वाटी इथं मी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरव्या डार्क मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या तिखटाच्या आहेत मिरच्या. तर मिरच्यांचं प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ह्याला आपण पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी न घालता आपल्याला नुसतं वाटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही खलबत्त्यात जरी कुटून घेतलं तरी पण चालेल. आता इथं बघू शकता छान असं हे शिजलं गेलेले आहे. आता हे ह्याला रवीनं एकसंघ करून घ्यायचं आहे. आता हे गरगटं आहे किंवा ही पातळ भाजी आहे ती एकसंघ होण्यासाठी इथं आपण थोडंसं बेसन घालणार आहोत. साधारण मी इथं पाव वाटी बेसन वापरलेलं आहे. हे बेसन पहिल्यांदा भाजून घेतलेलं आहे, कच्चं वापरू नका, भाजून घेतलेलं वापरा. आता हे आपल्याला रवीच्या साहाय्यानंच इथं मस्त एकसंघ करून घ्यायचं आहे. डायरेक्ट तुम्ही फोडणीत घातलं तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे हे असं करा म्हणजे त्याच्या गुठळ्या आहेत त्या मोडल्या जातील आणि सर्व गुठळ्या आहेत त्या आपण मोडून घ्यायच्या आहेत. आता ह्याला फोडणी घेऊन देऊया. कढईमध्ये साधारण एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यात जिरे आणि मोहरीची खमंग फोडणी करून घ्यायची आहे. कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. मस्त अशी खमंग फोडणी करून घ्यायची आहे. जे वाटण आपण वाटून घेतलं होतं, ओलं खोबरं, मिरची आणि लसूण, ते परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन सेकंदच परतून घ्यायचं आहे, कारण हे आपण कच्चं वाटण येतं, त्यामुळे तेलामध्ये अगदी हलकंसं परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपल्याला पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि पाव चम पाव ते पाव चमचाच हळद घालून घ्यायची आहे. एक दोन सेकंद परत हिंग आणि हळदीसोबत परतून घ्यायचं आहे. आता जे ग कुकरमध्ये आपण अळूची पानं शिजवून घेतली होती ती घालून घेते आणि जसं तुम्हाला पातळ हवं आहे त्याप्रमाणे ह्याच्यात तुम्ही गरम पाणी ॲड करा. आता ह्या कुकरमध्येच थोडंसं पाणी मी इथं ॲड केलेलं आहे.
कारण ह्याच्यात आपण बेसन वापरलेलं आहे, त्यामुळे ह्याला जसं शिजवू तसं ते घट्ट होणार आहे. त्यामुळे तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही ह्याच्यात पाणी कमी जास्त करू शकता. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ शेवटी घाला आणि ह्याच्यात एक ते दोन चमचे चिंचेचा कोळ घालायचा आहे. त्याच्यानं अळूची पानं जर खवखवत असतील तर ते खवखवणार नाहीत. चिंच घातलेली आहे तर त्याचा बॅलन्स करण्यासाठी एक अर्धा चमचा गूळ घातलेला आहे. आता ह्याला छान अशी खळखळून उकळी येऊ देऊ द्या. इथं बघा मस्त अशी उकळी आलेली आहे आणि एक संघ हे आपलं अळूचं फतफतं तयार झालेलं आहे. हे तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत सर्व करू शकता. आणि आता थंडी चालू झालेली आहे तर गरमागरम हे तुम्ही संध्याकाळच्या जेवणाला करू शकता. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे आणि मस्त अशी खमंग तयार होते. तर नक्की ट्राय करा. इथं मस्त आपलं अळूचं फतफतं किंवा अळूची पातळ भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.